नमस्कार मंडळी, गुळवेल आणि मधुमेह नाशिनी या वेलींच्या झुडपामध्ये आपल्याला समोर जे पाहायला मिळतंय ते आहे गांधील माशीचं घरटं. गांधील माशीचं घरटं हे खूप मोठं आहे, परंतु याचा आकार आपल्याला यातून दिसणार नाही व्यवस्थित, कारण की घरटं खूप आहे मोठं, पण आजूबाजूचे आच्छादन जे आहे वेलींचं ते दाट असल्यामुळे त्याचा अंदाज आपण लावू शकत नाही आहोत किती मोठा आहे किंवा ते आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. तर आपण याची माहिती घेऊया थोडक्यात.
या माशा ज्या आहेत त्या मधमाशांना खातात, म्हणजे मधमाशाच्या एका पोळ्यासाठी देखील त्यांची एक माशी पूर्ण पडते सर्व पोळं उद्ध्वस्त करण्यासाठी. तर ही आपण खूपच जवळ गेलेलो आहे, खूपच रिस्क आहे खरं तर यामध्ये. तर या माशांना थोडासा जरी असं वावगं काही वाटलं तर या माशा चावण्याची शक्यता असते. तर आपण सावधानीने इथे उभं राहिलं पाहिजे आणि त्याचं चित्रीकरण केलं पाहिजे. तशा माशा या काही करत नाहीत, पण त्यांच्या पोळ्याला किंवा एखाद्या माशीला जरी आपला टच झाला तर खूप त्रासदायक ठरणार आहे, कारण की मधमाशीच्या डंखापेक्षा या माशीचा डंख जो असतो तो खूपच कडक असतो आणि खूपच जोरदार असतो.
आणखी एक गांधील माशीचं घरटं आपल्याला आपल्याच पर्यटन केंद्राच्या आवारात दिसलेलं आहे. हे झाडावर असलेलं घरटं आहे, थोड्याशा उंचावर आहे.
गांधील माशीचं पोळं दिसलेलं आहे. आपण हे पाहतोय, याचा आकार किती मोठा आहे आणि माशा देखील खूप मोठ्या आहेत.
इंग्रजीमध्ये या माशीला HORNET म्हणतात आणि आपल्या कोकणामध्ये याला गांजील म्हणतात. यावरून एक म्हण देखील आहे, बसलेलं गांजील उठवायचं नसतं. आता ही कोकणातील जी म्हण जी आहे ती या माशांच्या स्वभावावरूनच त्याला लागलेली म्हण आहे. तर ही जी माशी जोपर्यंत शांत असते तोपर्यंत खूपच शांत असते, पण ह्याला काही डिवचलं किंवा काही त्रास दिला तर ह्या माशा खूप घातक ठरतात. निसर्गाच्या सानिध्यात काम करत असताना अशा अनेक वन्यजीवांशी आपला नियमितपणे संबंध येत असतो, संपर्क येत असतो. तर आपण ही आपली नैतिक जबाबदारी असते की अशा वन्यजीवांना कोणत्याही प्रकारची इजा किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास पोहोचवू नये, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. धन्यवाद.